नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झालं या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या भेटीला मी आलो नाही. काय सांगून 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 कंटाळा आल्यामुळं, काही सांगून उपयोग नसल्यामुळंही या ठिकाणी सांगायचं बंद केलं होतं मी. आपल्याला काही ते पोट भरणा म्हणून काही यूट्यूब करायचं नाही. आपण समाजाच्या सेवेसाठी, समाजाला काहीतरी आपल्याला जे कळते चार शब्द किंवा आपल्याला अनुभवातून जे काही समजलं आहे ते दुसऱ्याला शेअर करावं या भावनेतून आपण या ठिकाणी हा सगळा उपद्व्याप करत असतो. पण त्याच्यावर बी आमच्यावरच चढू आल्यावर मग या ठिकाणी या वरचढ झालेल्या लोकांना खाली पायदळी तुडवायला बी आम्हाला काही कमी करता येत नाही. आता ही व्हिडिओ करण्याचा उद्देश एवढाच आहे की इलेक्शन येऊ राहिलं आहे, आता वातावरण प्रचारामुळं गरम होऊ राहिलं आहे. कोणची संघटना कुण्या कुण्यातरी पक्षाच्या बाबत, कुणातरी संघटनेच्या बाबत, कुणातरी नेत्याच्या बाबत मनामध्ये सॉफ्ट कॉर्नर ठेवून असते, त्याचं त्याला प्रेम असतं. म्हणून या ठिकाणी तुम्हाला आवडत्या पक्षामध्ये साठी त्यांना काम करावं, त्यांनी तिकडे गेला म्हणून अमुकन तमुकन असलं म्हणायचं बंद करा. हे सांगावं, जरा सुचवा म्हणाला, जरा बघलेलो मी व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियावर प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी बघतोय. म्हणून आता म्हटलं ह्यांना सांगून बघावं. हां, लिहून सांगितलं एक दोघाला, सांगून बी सांगावं म्हणलं, आता जरा व्हिडिओज करून टाकावं म्हणलो. म्हणून या ठिकाणी असा हा उपद्व्याप करत आहे. विषय कसा आहे, आम्ही भाजपचं करू न काँग्रेसचं करू आणि कुणाचं बी करू, कोण कुणाचं करायला बंधन आहे का? बंधन नाही. देशात लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या नुसार कोणी कुणाच्या कोणत्याही पार्टीचा प्रचार करण्यासाठी आता त्या त्या संघटनेच्या सोयीनुसार त्या त्या संघटनेला या ठिकाणी जन आत्मसन्मान समजा किंवा त्याच्या नेत्याला सन्मान समजा किंवा काय शेला पागोटं काही पाकिट कोणी देत असलं आणि ते तिकडं करत असलं तर करू द्या, तुमच्या काय बापाचं चाललं आहे का त्याच्यामध्ये? उगाच तू ह्याचा करू नको आणि त्याचा करू नको आणि असं करू नको, तू का बैनामा करून घेतलास का कुणाच्या कशाचा? हां, तर प्रत्येकाला सांगला ह्या छोट्याशा गोष्टीसाठी आपले वैयक्तिक सामाजिक संबंध जे आहेत, वैयक्तिक असते नातेवाईकाचे बी संबंध जे आहेत ते न तोडता ज्याचं त्यांना आपलं आपलं काम करा ना. लोक तुम्हाला पसंत पडलं, लोक तुम्हाला मतदान देतील किंवा मतदान नाही करतील किंवा तुमच्या संघटनेचं मानतील किंवा तुमच्या संघटनेचा पाठिंबा मान्य करून तुमच्याबरोबर बरोबर येतील किंवा आणि कुणाचं काही करतील. परंतु याच्याकरता वैयक्तिक समाजामध्ये विद्वेष पसरवणं हे बंद केलं पाहिजे, एवढं या ठिकाणी सांगायला. विचारामध्ये मतभेद असते तर आता सगळ्याच्याच आहेत, माझ्या बी असतात, आणखी कुणाचे असतात. माझं मत तुम्हाला मी पटवण्यासाठी माझा हा व्हिडिओ करत नाही, फक्त एवढं सांगण्यासाठी करायला जर तुम्ही अरे म्हटलं तर मी 4 वेळेस का रे म्हणणारा माणूस आहे. आलं का लक्षात? तर सांगायला तुम्ही की बाकी सगळं समाजातल्या समाजात चालू होतं, संघटनेतल्या संघटनेत चालू होतं. आता राजकीय पक्षाला तुम्ही कुणाचं तर कास धरणार, तुम्ही कुणाचं तर बोलणार, कोणी शिवसेनेचं बोलणार ठाकरेच्या, कोणी एकनाथ शिंदे शिवसेनेचं बोलणार, कोणी भाजपचं बोलणार, कोणी काँग्रेसचं बोलणार, कोणी शरद पवारचा राष्ट्रवादीचं बोलणार आणि कोणी अजित पवारच्या राष्ट्रवादीचं. ज्याचं त्याचं जास्तचं बोला. तू का बोललास, तू का त्याचा करलास, तू का त्याचा फोटो टाकलास, असल्या कॉमेंट खाली करून खाली काहीतरी उगं भडवेन लढवेन कडवेन असले भडवेन असलं काही लिहायचं बंद करा, कारण त्याच्यामुळं आपल्यात आपला वाद निर्माण होऊ लागलेला आहे. आणि कारण गरज नसताना काय तुम्हाला काय त्यांनी दिवलेलं आहे का त्यांना काही ना आम्हाला देतंय कोण ना त्याला देतंय कोण. भाकर ज्याची त्याची ज्याच्या त्याच्या घरातच भाजून खायची आहे, कोणी कोणाला देत नाही. आणि तुम्ही खाली कॉमेंट करणारे किंवा एकमेकावर विद्वेष करणारे किंवा एकमेकावर चर्चा करणारे किंवा एकमेकाला काहीतरी फटकारणारे हे बी काही घरी आणून भाकरी देत नाही. तर म्हणून या ठिकाणी संयमानं या ठिकाणी राहावं. आता व इलेक्शनमुळं ह्याच्यामुळं प्रचारामुळं पाठिंबा तर देणार. आता आमची कोळी महासंघ संघटना आहे, आदिवासी कोळी क्रांती सेना आहे, आम्ही आमच्या मनानं पाठिंबा देऊ. आम्ही दिलो तर आम्ही काय समाजाला ऐकू नको ना असं करू नको. तू सुचवणारा कोण रे? हां, तुझ्याकडे जेवढे 4 लोक आहेत तू त्याला घेऊन हिंड ना, तू आणि त्यानं इक तिकडं. आमच्याकडे 10 लोक असतील, आमचं आम्ही बघू, आमच्या 10 लोकांसंग आम्ही कसं करायचं काय नाही डील, नेत्यासंग कसं डील करायचं काय करायचं आमचं आम्ही बघू, ते एकमेकाशी कसं वागायचं आम्ही बघू या ठिकाणी. तुझ्याकडं एक माणूस नाही आणि तू सांगायला लागलास समाज दावणीला बांधू का नाही, का समाज का गुराखी आहे का, का गुरा आहे का, आम्ही गुराखी आहो? तर असं काही न करता या ठिकाणी सोशल मीडियावर थोडं पोक्तपणानं जर वयाचा फेयाचा जरा विचार करा आणि बारक्यानं आमच्यासारख्या दाढी पांढऱ्या झालेल्या केस पांढऱ्या झालेल्या शिकवायला येऊ नका, कारण वातावरण गरम आहे सध्या. आलं का लक्षात? तसंच ज्याचं वय झालं त्यानं जरा इतराचं बघून उगाचच काहीतरी आंडू पांडूसारखं गांडूसारखं काहीतरी असं लिहू नका एकमेकाला. तसं ते लिहिलं त्याच्यामुळं उगाच उगाच तुमचं या ठिकाणी ज्येष्ठत्व, तुमच्या बुद्धीची या ठिकाणी गणती होते आणि ते लहानपणा घेण्याच्या पेक्षा तुम्ही हे बंद करावं, एवढं सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. वाटाला याल तर सोडणार नाही, Satish Dhade म्हणतात मला, आलं का लक्षात? म्हणून सांगला की सोशल मीडियावर आम्ही काय करायला, आम्ही कुणाच्या फोटो टाकला, आम्ही काय केलं, तुम्ही कोण कोणतं उरलू म्हणलं, कोणी काहीच म्हणलं, कोणी काहीच म्हणलं तर आम्ही काही ते होत नाही.
आणि कुणी कुणाच्यामुळे उल्लू बनत नाही. आलं कशात? उल्लू बनाय एवढे सगळे येडजवे राहिले नाहीत. आता 4G 5Gचा जमाना आला आहे, पहिल्याचा काळ राहिलेला नाही. म्हणून उल्लू बनवलास, हे बनविलास, ते बनविलास असे नाहक आरोप ठेवून एकमेकावर दोषारोप करायचं सोडून द्यावं आणि आपल्या पद्धतीनं आपल्याला जसं राजकारण आणि समाजकारण करता येतं तसं करावं. आपला आपला स्वतःचा विकास आपण करावा. आपल्याबरोबर जे आहे तर तुम्हाला जे तुमची तुमची निष्ठा त्याच्यासाठी काम करा ना. आम्ही तुमचं आम्हाला कशाला त्याच्यामध्ये घेऊन आलो? आम्ही तुमचं जे वाईट आहे तर आमचं सोडून द्या, आम्ही आमचं तुम्ही आमचा पार्टी सोडून द्या, पक्ष सोडून द्या, आमची संघटना सोडून द्या, आमची दोस्ती बी सोडून द्या आणि आम्हाला फॉलो करायचं सोडून दिलं तर काही हरकत नाही. परंतु उगाच या ठिकाणी या राजकीय गरमीमध्ये एकमेकावर दोषारोप करून या ठिकाणी संबंध बिघडवू नका, एवढंच सुचवण्यासाठी सांगण्यासाठी हा आज रविवारचा व्हिडिओ केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय वाल्मिकी, जय एकवीरा, जय शिवराय, जय भीम.